जुन्नर वन विभागात बिबट्यांची वाढती संख्या लक्षात घेता बिबट्यापासून नागरिकांचे संरक्षण व्हावे यासाठी घरगोट्यांभोवती सौर कुंपण, नेक बेल्ट इत्यादी अनेक उपाययोजना वन विभागामार्फत राबविण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून उघड्यावर झोपणाऱ्या मेंढपाळाच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचे पाहून श्री अमोल सातपुते, उपवन संरक्षक जुन्नर यांनी त्यांच्यासाठी तंबूची संकल्पना मांडली. वन विभागाने हे सुरक्षिततेचे पाऊल तात्काळ उचलले असून जुन्नर वन विभागातील मेंढपाळांना शासकीय निधी उपलब्ध करता मेंढपाळांना राहण्यासाठी तंबू खरेदी केले असून मेंढपाळांना सदर वाटप करण्यात येत आहे. प्रथमतः पंच्याऐंशी तंबू उपलब्ध झाले असून लवकरच उर्वरित तंबू खरेदी केले जातील व ते मेंढपाळांना उपलब्ध करून दिले जातील, असे श्री अमोल सातपुते, उपवन संरक्षक जुन्नर यांनी सांगितले. तंबूमुळे बिबट हल्ला, सर्पदंश तसेच पाऊस, थंडी यापासून मेंढपाळांचे संरक्षण होण्यासाठी मदत होईल, असे श्री प्रदीप चव्हाण, वनपरिक्षेत्र अधिकारी जुन्नर म्हणाले. शिरोली बुद्रुक, आगर, नेतवड, ओझर, तेजेवाडी येथील वास्तव्यास असलेल्या श्री बंडू केरळ डोमाळे, श्री संतोष साळू टुले, श्री अंकुश किसन बरकडे, श्री नानासाहेब विठोबा सूळ, श्री उत्तम चिमा खेमनर, श्री गोरक्ष श्रीपत एरमाळ, श्री औलीराम सिद्धू बरकडे, श्री सलू आप्पा खरे, श्री राहुल सिद्धू बरकडे, श्री दौलत सलू कहे, श्री कचरू सूर्यभान सुडके, श्री नारायण कानू सुडके, श्री दत्तात्रय कानू सुडके, श्री भाऊसाहेब महप्पा धरम, श्री सुभाष नामदेव बरकडे अशा एकूण पंधरा मेंढपाळांना तंबूचे वाटप श्री अमोल सातपुते, उपवन संरक्षक जुन्नर यांच्या हस्ते करण्यात आले. तंबू कसा लावावा व तो जास्तीत जास्त कसा टिकेल याचे प्रात्यक्षिक श्री रमेश खरमाळे, वनसंरक्षक धामणखेल, श्री नितीन विदाटे, वनपाल जुन्नर व श्री देवीदास मिसाळ, वनसंरक्षक वनरक्षक जुन्नर यांनी करून दाखविले. यावेळी श्रीमती अनिता होले, वनपाल नारायणगाव, श्री महेश बगाड, वनरक्षक Ozar, rescue team member Vikas More, Dhondibhau More, Vijay More, Ajit More, Tushar More तसेच ग्रामस्थ खंडू मोरे, रमेश मोरे, किसन जाधव आदी जण उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.